महाराष्ट्रात शाश्वत विकास सुनिश्चित करण्यासाठी आर्थिक वर्ष 2028 पर्यंत $1 ट्रिलियन GSDP गाठण्याचे महाराष्ट्राचे लक्ष्य आहे. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली विविध क्षेत्रांमध्ये पायाभूत सुविधांचा विकास सुव्यवस्थित करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या वॉर रूम इनिशिएटिव्हचा एक भाग म्हणून महाराष्ट्र मेगा प्रोजेक्ट्स मॅनेजमेंट आणि ट्रॅकिंग सिस्टम सुरू करण्यात येत आहे. हे रिअल टाइम मॉनिटरिंग टूल 75हून अधिक महत्त्वाच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांवर देखरेख करते. यात भूमिका आधारित प्रवेशासह समस्या व्यवस्थापन मॉड्यूल आणि सूचना मॉड्यूल आहे, जे संबंधित प्रकल्प प्रस्तावकांना ईमेलद्वारे महत्त्वपूर्ण अपडेट्स देते. सेक्टोरल व्ह्यू विभागानुसार प्रकल्पांचे आयोजन करते, टाइमलाइन्स आणि विलंबांचे ट्रॅकिंग करते, ज्यामुळे प्रकल्प व्यवस्थापकांना वेळेवर हस्तक्षेप करण्याची सूचना मिळते. प्रकल्पाच्या प्रगती आणि प्रभावावर देखरेख ठेवण्यासाठी प्रकल्प आढाव्याचे निर्देशक प्रकल्पाचे ड्रोनद्वारे घेतलेले फोटो व व्हिडिओ आणि संबंधित एजन्सीबद्दल अधिक माहिती प्रदान करते. या नाविन्यपूर्ण टूलमुळे पायाभूत सुविधांच्या विकासात कार्यक्षमता आणि पारदर्शकता वाढणार आहे, ज्यामुळे आधुनिक प्रशासनाला चालना मिळणार आहे. तसेच रिअल टाइम मॉनिटरिंग आणि सक्रिय मुद्दा निराकरणच्या साथीने महाराष्ट्रात शाश्वत विकास आणि आर्थिक वृद्धी सुनिश्चित होणार आहे.
Mobile, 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 mobile. Sir, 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 समोर.
जे स्कूल ऑफ आर्टने जे वॉर रूम म्युरल केलं असेल, त्याचे सगळे कलाकार लोकांचे. हे जे स्कूल ऑफ सर, समोर सर.
सर, समोर, सर.